तर तुम्ही बघू शकताय किती मस्त असा आवाज येतोय. नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट अशी चिकन सिक्स्टी फाईव्ह बनवणार आहोत. बनवायला घेऊया, त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. चिकन सिक्स्टी फाईव्ह करण्यासाठी आपण इथं घेतलेलं आहे चिकन घेतलेलं आहे, असे छोट्या प्रकारे कट केलेले आहेत आपण चिकनचे पीस, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये आपण टाकणार आहोत आलं लसूण पेस्ट. यामध्ये हिरवी मिरची पण घातलेली आहे, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट केलेली आहे. दोन चमचे टाकून घेऊया. त्याचसोबत चवीनुसार मीठ टाकून घेऊ, लाल तिखट, धने पावडर दोन चमचे आणि त्यामध्ये काळी मिरी पावडर टाकायचं आहे एक चमचाभर, त्याने जास्त अशी चव येते. तर आपण इथं घेतलेला आहे कलर, थोडासा फूड कलर टाकलेला आहे यामध्ये. सर्व मिक्स करून घेऊया. तर यामध्येच टाकून घेऊया थोडासा कढीपत्ता. कढीपत्ता चुरून टाकायचा आहे आपल्याला बारीक. सर्व मिक्स करून घेऊया. तर यामध्ये मी थोडासा चमचाभर व्हिनेगर टाकलेला आहे. तर आता आपलं हे एक एक ते दीड तास आपण हे फ्रीजमध्ये ठेवूया. दीड तासानंतर आपण बघूया. तर इथं आपल्या चिकनला एक ते दीड तास झालेले आहेत आणि मस्त असं छानपैकी मुरलेलं पण आहे. तर आता यामध्ये टाकून घेऊया आपण एक चमचा सोया सॉस, त्याचसोबत टाकून घेऊया शेजवान चटणी चमचाभर.
तर यामध्ये टाकून घेऊया दोन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ आणि तीन चमचे दोन चमचे आपण हे मैदा घेतलेला आहे आणि तीन चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेऊया आणि सर्व आपण हे मिक्स करून घेऊ. तर बाजूला आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर अशा प्रकारे केले तर चिकन सिक्स्टी फाईव्ह बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट लागतात, खायला पण मस्त. तर हे सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आपला चिकन सिक्स्टी फायचा कलर पण आलेला आहे आणि मस्त याला कोट पण झालेला आहे मसाला सगळा. तर एकदम मस्त असं आपलं चिकन मॅरिनेट झालेलं आहे. तर आता आपण चिकन फ्राय करायला घेऊया. तर आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपलं तेल असं छान असं तापलेलं पण आहे. तर एक एक चिकन पीस आपण तेलात सोडून घेऊया आणि गॅस मध्यम करूया. तेलात सोडलेला आहे आपण. तर तेलात सोडल्यानंतर खालची बाजू थोडीशी फ्राय झाली की लगेच आपण पलटून घेऊया आणि वरच्या बाजूने फ्राय करू. किती मस्त असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. सुरुवातीला गॅस मोठा करायचा आणि नंतर बारीक गॅसवरती क्रिस्पी होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत आपण हे सिक्स्टी फाईव्ह तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय किती मस्त असा कलर पण आलेला आहे आणि छान असं तळलेलं पण आहे. तर एकदम बाहेर मिळते तशी इथं आपली क्रिस्पी चिकन सिक्स्टी फाईव्ह तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर चिकन फ्राय कसं झालं ओळखायचं की या तेलातले बुडबुडे कमी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मस्त असं चिकन पण तळलेलं आहे.
तर किती छान इथं आपले सिक्स्टी फाईव्ह तळलेले आहेत, काढून घेऊया. कलर पण एकदम मस्त आलेला आहे, बाहेर मिळतो तसा इथं कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. बाकीचे सिक्स्टी फाईव्ह असंच तळून घेऊया. सुट्टे सुट्टे एक एक पीसच करून टाकायचा, जेणेकरून एकमेकाला चिकटणार नाहीत. तर अशा प्रकारे आपलं टाकून झालेलं आहे तेलामध्ये. टाकल्यानंतर सुरुवातीला गॅस मोठा करायचा, एक दोन मिनिट फ्राय करून घ्यायचं, पलटून घ्यायचं आणि मग मंद आचेवर हे सिक्स्टी फाईव्ह तळून घ्यायचे, जेणेकरून मस्त बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट होतात. तर पलटून घेऊया. पलटून झालेलं आहे आपलं. मध्यम गॅस करूया आणि कुरकुरीत होईपर्यंत आपण सिक्स्टी फाईव्ह तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती मस्त आपले चिकन सिक्स्टी फाईव्हचे पीस तळलेले आहेत, एकदम कडक असे झालेले आहेत. काढून घेऊया आणि बाकीचे पीस पण अशाच प्रकारे आपण तळून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय किती मस्त असे आपले इथं सिक्स्टी फाईव्ह तळून झालेले आहेत. तर तुम्ही बघू शकताय किती मस्त असा आवाज येतोय, बाहेरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट, एकदम मस्त असे आपले इथं चिकन सिक्स्टी फाईव्ह तळलेले आहेत. तर आता याला आपण तर एकदम किती मस्त असे आपले इथं सिक्स्टी फाईव्ह तयार झालेले आहेत. तर आता आपण सिक्स्टी फाईव्हला थोडंसं फ्राय करून घेऊया. तर इथं ठेवलेलं आहे आपण पॅन आणि हे सिक्स्टी फाईव्ह तळलेलंच तेल आहे, थोडंसं तेल टाकून घेऊया.
तर एक माप आपण इथं तेल टाकलेलं आहे. तर यामध्ये आपण टाकून घेऊया आलं लसणाचे बारीक केलेले तुकडे, त्याचसोबत टाकून घेऊया थोडासा कढीपत्ता. हलकंसं फिरवून घेऊया. मस्त असं फ्राय झालेलं आहे. तर यामध्ये टाकून घेऊया चिकनचे पीस सिक्स्टी फाईव्ह तळून घेतलेलं. आणि मेन गोष्ट म्हणजे यावरती टाकून घेऊया काळी मिरी पावडर, त्याने मस्त अशी सिक्स्टी फाईव्हला टेस्ट येते. छान असं फिरवून घेऊया. तर छान असं आपलं फिरवून झालेलं आहे, काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय किती मस्त असं आपण काढून घेतलेलं आहे आणि आवाज पण किती मस्त येते, एकदम क्रिस्पी, एकदम मस्त असे क्रंची इथं आपले सिक्स्टी फाईव्ह तयार झालेले आहे. प्लेट घेऊया आणि मस्त असं सिक्स्टी फाईव्ह आपले. तर अशा प्रकारे मस्त असं आपण सोप्या पद्धतीने सिक्स्टी फाईव्ह तयार केलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता किती मस्त असे इथं आपले सिक्स्टी फाईव्ह तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, बनवून बघा. साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. धन्यवाद.